Satara loksabha मतदारसंघासाठी शनिवारी महाविकास आघाडीतर्फे sharad pawar यांची जंगी सभा पार पडली. या सभेसाठी आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग, खासदार श्रीनिवास पाटील, महाविकास आघाडीचे जिल्हा प्रमुख पृथ्वीराज चव्हाण, खासदार फौजिया खान, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. दुसरीकडे शनिवारी वाईमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांची तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही उदयनराजेंसाठी सभा घेतली. 2019च्या लोकसभा पोटनिवडणुकीची शेवटची सभा ज्या जिल्हा परिषद मैदानावर पार पडली त्याच ठिकाणी शरद पवारांनी पुन्हा एकदा शशिकांत शिंदेंना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन केलं. कालच्या सभेनंतर satara loksabha मतदारसंघात वातावरण तंग झाल्याचं राजकीय जाणकार सांगतायत. दरम्यान आपणही 5 मुद्द्यांच्या आधारे कालच्या सभेतून शरद पवारांनी कोणत्या 5 गोष्टी साध्य केल्यात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर पहिली गोष्ट म्हणजे लाखोंच्या संख्येनं जमवलेला जनसमुदाय. satara loksabha मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शरद पवारांच्या सभेला जमलेली गर्दी ही सातारा जिल्ह्यातील उत्स्फूर्त नागरिकांची होती. विशेष भारीच्या प्रतिनिधींनी काही नागरिकांशी संवाद साधला असता पवारांच्या सभेची आणि निवडणुकीच्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत असल्याचं त्यांनी सांगितलं. पवारांच्या कालच्या सभेला महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, महाविकास आघाडीतील छोट्या मोठ्या पक्षांचे कार्यकर्ते या सर्वांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. मैदानाच्या बाहेरील रस्त्यावर, मैदानाच्या कंपाऊंडवरही लोक उभं राहून सभा ऐकत होते असं चित्र होतं. त्या सभेत पवार विशेष काही बोलले नाहीत, मात्र त्यांना पाहण्यासाठी उपस्थित असलेल्या लोकांनी मात्र संजय सिंह, श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण आणि शशिकांत शिंदे यांच्या उत्स्फूर्त भाषणांचा आनंद घेतला. शरद पवारांनी मोदींच्या हुकुमशाही विरुद्ध तपास यंत्रणांनी इंडिया आघाडीतील नेत्यांवर केलेल्या कारवाईबद्दल आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात मोदी सरकारला आलेल्या अपयशावर भाष्य केलं. दुसरी गोष्ट म्हणजे शशिकांत शिंदे आणि मान्यवरांनी भाषणातून मतदारांना घातलेली भावनिक साथ. सातारा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी sharad pawar आणि उपस्थित जनतेला झुकून नमस्कार केला. ज्या शरद पवारांनी माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना लढायला बळ दिलं, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं काम मी करणार असून त्यांना व जनतेला आदरपूर्वक नमस्कार करणं गरजेचं असल्याचं शशिकांत शिंदेंनी भाषणात सांगितलं. कालच्या सभेत udyanraje bhosale यांच्यावर थेट टीका करणं शशिकांत शिंदेंनी टाळलं, मात्र दिल्ली दरबारी तिकीट मिळवण्यासाठी त्यांना पाहावी लागलेली वाट यावर त्यांनी मिश्किल टिप्पणी केली. udyanraje bhosale खासदार असताना 3 टर्मला त्यांच्या प्रचारासाठी मी झटून काम केलं. तिसऱ्या वेळी पक्षातील लोकांचा विरोध असतानाही मी मात्र उदयनराजे यांच्या प्रचारात आघाडीत राहिलो. तेच udyanraje आज माझ्यावर खोटे आरोप करतात, त्याचं वाईट वाटतं.
पण त्यापेक्षा जास्त ज्या पवार साहेबांनी त्यांना प्रेम दिलं, राजकारणात हवं ते दिलं, त्यांच्यावर उदयनराजेंनी टीका करणं याचं वार वाईट वाटतं, असं शशिकांत शिंदे पुढे म्हणाले. पक्ष बदलण्यापूर्वी धनंजय मुंडे आणि मी स्वतः udyanraje bhosale यांना घेऊन पवार साहेबांकडे घेऊन गेलो, तेव्हा पवारांनी राजेंना संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालून नवीन संघटन तयार करण्याचं आवाहन केलं. मात्र आता लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी गेलेल्या उदयनराजेंना अमित शाह यांनी 5 दिवस ताटकळत ठेवलं याचं वाईट वाटलं. विरोधक करत असलेल्या आरोपांची पर्वा नाही, शरद पवारांसाठी हा कार्यकर्ता वाटेल ते करायला तयार असल्याचं बोलून शशिकांत शिंदेंनी उपस्थितांची मनं जिंकून घेतली. त्याचबरोबर श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण, संजय सिंह यांनी भावनिक साथ घालत मतदारांना मताधिक्य देण्याचं आवाहन केलं. तिसरी गोष्ट म्हणजे साताऱ्याचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांच्या स्टेजवरील कृतींमुळे मतदारांमध्ये गेलेला मेसेज. श्रीनिवास पाटील यांनी शशिकांत शिंदेंच्या गळ्यात तुतारी चिन्हाचा गमछा टाकत असं विधान केलं की शरद पवारांनी 25 वर्ष विश्वासानं दिलेली जबाबदारी आता मी पुढच्या पिढीच्या खांद्यावर सोपवत आहे. त्यांच्या त्या कृतीमुळे उपस्थित मंडळी भावनिक झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर श्रीनिवास पाटलांनी पुन्हा एकदा मान गादीला पण मत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला याचा पुनरुच्चार केला. उपस्थितांचं मन जिंकणाऱ्या आपल्या नेहमीच्या रांगड्या शैलीत भाषण करताना त्यांनी 7 तारखेला होणाऱ्या मतदानाची आठवण करून दिली. एक माथाडी कामगाराच्या कष्टकरी मुलाला निवडून देण्याचा निर्धार जनतेनं करायला हवा. या सभेत पाऊस पडला नाही तरीही 7 तारखेला मतदारांनी मतांचा पाऊस पाडायचा आहे हे लक्षात ठेवा, असं अपील श्रीनिवास पाटलांनी यावेळी केलं. पुढे चौथी गोष्ट म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केलेले मुद्दे. सातारा जिल्हा कसा इतिहास घडवतो इथपासून त्यांनी मोदींच्या धोरणावर सडकून टीका केली. भाजपने दिलेली खोटी वचनं, देशातील उद्योगपतींची माफ केलेली कर्ज, इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा, महागाई आणि बेरोजगारी दूर करण्यात केंद्र सरकारला आलेलं अपयश यावर पृथ्वीराज चव्हाणांनी बोट ठेवलं. पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असतानाच्या काळात जलसंपदा मंत्री म्हणून शशिकांत शिंदे यांनी केलेल्या कामाचं कौतुक त्यांनी केलं. यशवंतराव चव्हाणांच्या विचारांशी एकनिष्ठ असणाऱ्या आणि कुठल्याही दडपशाहीला न जुमानणाऱ्या शशिकांत शिंदे यांना निवडून देण्याचं आवाहन पृथ्वीराज चव्हाणांनी साताऱ्यातील सभेत केलं. पुढं पाचवी गोष्ट म्हणजे आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंग यांच्या भाषणातून सेट केलेलं परसेप्शन. संजय सिंग यांनी 15 मिनिटांच्या भाषणात त्यांनी udyanraje bhosale आणि नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतला. दिल्लीवरून आलेला नेता विरोधकांवर सडकून टीका करतो आणि sharad pawar shashikant shinde यांचं कौतुक करतो हे परसेप्शन लोकांच्यात गेलं. संजय सिंग यांनी udyanraje यांना तिकिटासाठी किती घासाघीस करावी लागली याचाही जाणीवपूर्वक उल्लेख केला. पुढे त्यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास हा गद्दारी करणाऱ्यांना माफ न करण्याचा आहे ही गोष्ट महाराष्ट्रातील जनतेनं लक्षात ठेवली पाहिजे असंही ते म्हणाले आणि उपस्थित लोकांनी त्याला दाद दिलेली पाहायला मिळाली.
सिंग यांच्या भाषणाला sharad pawar आणि श्रीनिवास पाटलांकडून उत्स्फूर्त दाद मिळत होती. सभेचा माहोल बनवण्याचं काम सिंग यांच्या भाषणानं केलं. त्यांच्या भाषणाला पूरक असलेली भाषणं राजेश टोपे आणि अनिल देशमुख यांनी आधीच केली होती. दरम्यान या सभेतून sharad pawar यांनी शशिकांत शिंदे यांची निष्ठावंत ही इमेज अधिक दृढ केली. पण ती सभा सुरू असतानाच जिल्ह्यातील तालीम संघ मैदानावर devendra fadnavis यांनी udyanraje bhosale यांच्यासाठी सभा घेतली. त्या सभेत मोदींनी केलेला विकास, मोदींचा विकास पाहून eknath shinde आणि अजित पवारांनी दिलेली भाजपची साथ आणि लोकसभेची खरी लढाई ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशीच असल्याचं फडणवीस बोलले. फडणवीसांच्या सभेचा रोख मोदींना समोर ठेवून मतदान करण्याचा होता. मात्र पवारांनी त्यांच्या सभेतून शशिकांत शिंदे यांना प्रोजेक्ट केलं. पण तुम्हाला काय वाटतंय, साताऱ्यात झालेली शरद पवारांची सभा शशिकांत शिंदेंना निर्णायक विजय मिळवून देईल का? sharad pawar पुन्हा एकदा साताऱ्यात भाजप आणि उदयनराजेंना धोबी पछाड देण्यात यशस्वी ठरतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्ट्सचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.